या सावंतवाडी शहराच्या एक उत्कृष्ट आणि काम करणाऱ्या नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने प्रमोट केल्यात. त्यांच्या गेल्यानंतर घराघरामध्ये जाऊन जे स्वागत होत आहे ते इतर उमेदवार फार मागे पडलेले आहेत. त्या दृष्टीने एक चांगलं असा नगराध्यक्ष म्हणून दिला आहे. त्यांच्या विजय तीळ मात्र विजय त्यांचा प्रचंड बहुमताने होईल याबाबत कोणाच्या मनामध्ये शंका असू नये. आणि त्याचबरोबर जे काही प्रोजेक्ट करायचे आहेत भविष्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन आम्ही ते करणार आहोत. तर ज्यांनी हे प्रोजेक्ट आणले त्यांच्याकडनं तुम्ही घ्या, ज्यांनी प्रोजेक्ट सादर केले, जे मल्टीस्पेशालिस्टचा असेल किंवा अन्य असेल तर ते त्यांच्याकडनं उत्तर घ्यायला. ही निवडणूक ही नगरपरिषदेची निवडणूक आहे. शहराच्या दृष्टीने जो ह्याचा भाग आहे कुठचा सांगा, आपल्या वैद्यकीय सुविधांचा, वैद्यकीय सुविधा या शहरामध्ये मिळायलाच पाहिजेत. माझं तर स्पष्ट असं मत आहे की तुम्ही 10 डॉक्टर्स द्या, तुम्ही चांगला स्टाफ द्या, जेवढा स्टाफ आहे ना द्या, त्या स्टाफ दिल्यानंतर चांगल्या सुविधा आम्ही तुम्हाला पुरवू शकतो. इमारती विकासात करू शकत नाही, परंतु तेवढा जरी स्टाफ भरला तरी चांगला विकास करू शकतो त्या ठिकाणी.